हातकणंगले तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा सोहळा थाटात संपन्न. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ गावातील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळ येथे दिनांक 9 व 10 डिसेंबर रोजी 52वे हातकणंगले तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले. विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळ आणि शिक्षण विभाग, पंचायत समिती हातकणंगले यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं असून या प्रदर्शनाचे उद्घाटन सोहळा दिनांक 9 डिसेंबर रोजी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या कोल्हापूर विभागाचे विभाग प्रमुख श्री श्रीराम साळुंके सर यांच्या हस्ते झाले. या विज्ञान प्रदर्शनामध्ये एकूण 194 उपकरणांची नोंद करण्यात आली असून दिनांक 10 डिसेंबर रोजी या विज्ञान प्रदर्शनातील उपकरणाचे प्रशिक्षण करण्यात आले व त्यानंतर पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. 2 दिवसीय या सोहळ्याला हातकणंगले तालुक्याचे आमदार दलित मित्र माननीय श्री डॉक्टर अशोकराव माने, आमदार श्री राहुलजी आवाडे, शिक्षक आमदार माननीय श्री जयंत आसगावकर सर, माननीय श्री दादासाहेब लाड, रेंदाळ गावचे सरपंच सौ सुप्रिया पाटील, उपसरपंच श्री अभिषेक पाटील, श्री रवींद्र चौगुले, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती हातकणंगले, श्री DA Patil, शिक्षण विस्तार अधिकारी, श्री अर्जुन पाटील, सौ नम्रता गुरसाळे, श्री जगन्नाथ पाटील, श्री अजय बिरणगे, सौ भारती कोळी, श्री NJ Patil, Shri NY Patil, Shri Gulab Ganjali, Shri Bharat Patil, Shri Vilas Khanwilkar, माजी जिल्हा परिषद सदस्य सर, माजी सरपंच श्री विजय माळी, श्री MB Mali, Shri Raju Naik, Shri Sachin Methe, Shri Nitin Patil, सुप्रसिद्ध वकील श्री CB कोरे, तंटामुक्ती अध्यक्ष श्री विकास पुजारी, श्री धनाजी करवते, श्री YB Patil, माजी सहसचिव ग्रामपंचायत समिती, माजी आजी माजी सदस्य, रेंदाळ व परिसरातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर यांनी शुभेच्छा दिल्या. या विज्ञान प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी New English School Junior College रेंदाळच्या मुख्याध्यापिका सौ पाटील VG, Hubri केंद्र समन्वयक श्री राजीव कोरे सर, श्री सागर चुडाप्पा सर, विज्ञान समितीचे अध्यक्ष डॉक्टर सचिन कोंडेकर सर, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री परशुराम हवालदार सर, रेंदाळगावचे शिक्षण सभापती श्री रणजित खोत, श्री संतोष शिंगे, श्री शशिकांत खोत व अन्य सर्व सदस्य, शाळेचे सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई.